नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण भरपूर दिवस टिकणारे पेढ्यासारखे मऊसूत बिना पाकाचे रवा लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. हे लाडू करताना काहींचे लाडू खूपच रवाळ येतात, हातात धरले की लगेच फुटतात आणि खाताना ते तोंडात कचकच लागतात. तर तसे लागू नये त्यासाठी प्रत्येक गोष्टींचं मी प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे लाडू अजिबात चुकणार नाही आणि लाडू एकदम परफेक्ट येतील. त्यासाठी मी काही टिप्सही सांगितलेले आहेत. इथं मी लाडू बनवण्यासाठी जी पद्धत वापरली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही हे लाडू बनवाल तर तुमचे लाडूसुद्धा परफेक्ट येतील. रेसिपी खूप सोपी आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण सुरुवातीला लाडू करण्यासाठी काही साहित्य पाहून घेणार आहोत. तर इथं मी 2 कप बारीक रवा घेतलेला आहे. ह्या कपने 2 कप रवा मी मोजून घेतलेला आहे. रवा इथं बारीकच घ्यायचा आहे, जाड रवा अजिबात घ्यायचा नाही. रवा चांगला चाळून वगैरे घ्यायचा. आता इथं मी 1 कप, त्याच कपने 1 कप पिठी साखर घेतलेली आहे. साखर मी मिक्सरला बारीक करून घेतली आणि तिला व्यवस्थित गाळून घ्यायची आहे, म्हणजे जाडसर साखर निघून जाते. आता इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप इथं मी अर्धा कप घेतली आहे. ह्या कपने जर मोजलं तर अर्धा कप येते आणि हे मेजरमेंटचं अर्धा कपचं माप आहे. आणि मी तूप थोडंसं वितळून घेतलेलं आहे. घट्ट तूप घ्यायचं नाही, नाहीतर तुपाचं प्रमाण हे बिघडतं. आता आपण रवा भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई घेताना जाड बुडाचीच घ्या, मग ती कोणतीही घ्या, पण थोडीशी जाडसर असेल तीच घ्या, म्हणजे रवा छान भाजला जातो. आता कढईमध्ये तूप टाकून घेऊ. तर इथं मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे, म्हणजे सुरुवातीला आपण अर्धा कप तूप घेतलं, त्यातील अर्धाच कप तूप मी टाकलेलं आहे, अर्धा कप तूप शिल्लक राहू दिलेलं आहे. नंतर आता आपण त्यामध्ये सर्व रवा टाकून घ्यायचा आहे आणि रवा मंद आचेवरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे. इथं मी जे मेजरिंग कप घेतलेले आहेत, तुमच्याकडे जर ते नसतील तर एखादी वाटी किंवा ग्लासचं माप सेट करून घ्यायचं आणि त्यानेच सर्व साहित्य मोजून घ्यायचं, कारण या लाडूंसाठी प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तरच तुमचे लाडू परफेक्ट असे येतील. त्यासाठी सगळे साहित्य हे प्रमाणामध्येच मोजून घ्यायचे. आता मध्यम आचेवरती हे व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला गॅसची फ्लेम लहानच ठेवायची, मोठी करायची नाही, नाहीतर रवा लवकर भाजला जातो आणि तो लालसर पडतो आणि कच्चा राहू शकतो. मग लाडू खाताना ते कचकच लागतात. तर त्यासाठी मध्यम ते कमी गॅसवरच आपल्याला हे रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. साधारण मला 15 मिनिटं झालेली आहेत. मी एकसारखा असा रवा भाजून घेते आणि मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. कढई फार गरम आहे, त्यासाठी मी इथं 1 ते 2 मिनिटं परत परतून घेते. तर हे बघा, पूर्ण रव्याचा कलरही चेंज झालेला आहे. आणि जेव्हा रवा भाजला जातो तेव्हा घरामध्ये सुगंध एकदम दरवळतो, तर समजायचं आपला रवा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. गॅसची फ्लेम बंद झाल्यानंतर आपण त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर इथे 1 कप साखर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जोपर्यंत साखर रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत असं चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. आणि रवा भाजतानाही चमचा असा सतत चालू ठेवायचा, बंद करायचा नाही, नाही तर तो खाली कढईला करपतो आणि तो जळतो. आता बघा, मी त्यामध्ये वेलची पावडर टाकून घेते. वेलची पावडर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता किंवा तुम्हाला जसं जर नसेल आवडत तर स्किप केली तरी चालेल. आता तिलाही व्यवस्थित 1 ते 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून हे मिश्रण आहे ते गरमच आहे, तर मी असं चमच्याच्या साहाय्याने तिला आता व्यवस्थित दाबून घेते, म्हणजे हे मिश्रण असंच गरम राहील आणि आपण जी साखर टाकलेली आहे ती व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स होईल. आता मी तिला थोडीशी ना असं दाबून घेते, तर त्यासाठी मी वाटीचा वापर करते. असं वाटीने दाबून घ्यायचं म्हणजे रवा छान गरम राहतो. आता त्याला झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, अजिबात उघडायचं नाही झाकण. आणि मी गॅसची फ्लेमसुद्धा बंदच ठेवलेली आहे. आता बघा, 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेते आणि रवा बघा किती छान मस्त सेट झालेला आहे. जे साखर आहे तीही व्यवस्थित मिक्स झालेली रव्यामध्ये. असंच आपल्याला मिश्रण हवं, पण अजून हे गरमच आहे, त्यामुळे 1 ते 2 मिनटं मी असंच परतून घेणार आहे. आणि मिश्रणाला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये दूध किंवा पाणी कशाचाही वापर केलेला नाही आहे. दूध किंवा पाणी जर टाकलं तर लाडू जास्त दिवस टिकत नाही. आता त्यामध्ये आपण जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी पूर्ण तूप टाकून घेतलेलं आहे. अगोदर मी अर्धा कप तूप टाकलेलं आहे आणि नंतर राहिलेलं अर्धा कप टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे ना ह्या रव्याला छान बाइंडिंग येते. आता हे तूप व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, तोपर्यंत असं चमच्याने हलवत राहायचं आहे. दूध किंवा पाणी टाकल्यामुळे रव्याला छान बाइंडिंग येऊन जाते, पण आपण यामध्ये त्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथं बघा, आता हे मिश्रण अजून कोमटच आहे, जास्त थंडही झालेलं नाही आहे. पण मी अशी मूठ वाढते पण ती व्यवस्थित वाढली जात नाही, म्हणजे याला बाइंडिंग वगैरे नाही आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर इथं मी एक पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी मिक्सरचा वापर करणार आहे. तर इथं रवा आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे रव्याला छान बाइंडिंग येईल आणि लाडू आपले छान वळले जातील. तर आता बघा, मी मिक्सरमधनं एकदम बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा किती छान बारीक झालेले आहे. एकदम बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे लाडू एकदम पेढ्यासारखे लागतात, चव मात्र त्याची काही बदलत नाही. तर हे बघा, मी तुम्हाला हातामध्ये दाखवते. तर असं या पद्धतीचं बारीक मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता मी राहिलेले जे मिश्रण आहे तेही मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तर मी आता दुसरं भांड्यामध्ये न टाकता काय करते, कढईमध्येच हे मिश्रण एका बाजूला करून ते बारीक करून घेत चालते आणि ते एक एक करत असं टाकत चालते. आता मी इथं सगळं मिश्रण आहे ते मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. सगळं आता मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला आता असं मूठमध्ये दाबून दाखवते, तर त्याची मूठही व्यवस्थित अशी होते, तयार होते बघा या पद्धतीने. म्हणजे लाडू आपले व्यवस्थित तयार होतील, अजिबात तुटत वगैरे नाही आहे आता. म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित तयार आहे. आता त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर असतील तर टाका, तुम्हाला जर आवडत असतील तर टाका, नाहीतर नाही टाकले तरी तुम्ही स्किप करू शकता. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता हातानेच हे व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करून घेते. मी यामध्ये काजू, बदाम आणि काही पिस्त्याचे तुकडे टाकून घेतलेले आहे. तर बघा, असं हाताने जर मिक्स केलं तर व्यवस्थित एकजीव होतं आणि लाडू एकदम मस्त सॉफ्ट असे बांधले जातात, तयार होतात आणि खाण्यासही एकदम पेढ्यासारखे लागतात. आता हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि आता आपण लाडू तयार करून घेणार आहोत. इथं मी मध्यम साईजचेच लाडू तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजचे लाडू तयार करू शकता. तर बघू शकता किती छान आपला परफेक्ट असा लाडू तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला आता तोडून दाखवते त्याला. तर हे बघा, एकदम सॉफ्ट असा पेढ्यासारखा मऊसूत असा लाडू तयार झालेला आहे. आता मी याच पद्धतीने लाडू तयार करून घेणार आहे. आता इथं मी फक्त अर्धा कपाचाच वापर केलेला आहे, त्यापेक्षा जास्त तूप मी घेतलेलं नाही. पण जेव्हा आपण मिक्सरमधून हे मिश्रण फिरवतो तेव्हा त्यातील जे तूप आहे ते रिलीज होतं आणि आपल्या लाडूला छान बाइंडिंग येते आणि लाडू मस्त पेढ्यासारखे लागतात. तुम्ही बघू शकता आपले लाडू एकदम छान मस्त तयार होत आहेत. आणि जर तुम्हाला वाटत असेल की लाडू रेलता आहेत किंवा मिश्रण थोडंसं पातळ वाटत आहे तर हे जे मिश्रण आहे ते एखाद तास ठेवायचं आणि 1 ते 1.5 तासाने ते पुन्हा मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याचे लाडू तयार करून घ्यायचे. ते फार छान सेट होतात नंतर आणि आपले लाडू छान तयार होतात. तर तुम्ही बघू शकता इथं मी एक एक करत असे लाडू तयार करून घेते. तुम्ही लाडू तयार करत असताना त्यावर ड्रायफ्रुट्स किंवा मनुका वगैरे लावू शकता. आता मी राहिलेले सगळे लाडू याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत आणि मी एका प्लेटमध्ये त्यांना सर्व करून घेते. अर्धा किलो लाडूमध्ये साधारण 15 ते 16 लाडू तयार होतात मध्यम आकाराचे. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत आणि एकदम मऊसूत असे पेढ्यासारखे आपले लाडू तयार होतात. चवीला असे अप्रतिम असे तयार होतात. तर बघा, मी तुम्हाला अजून एक लाडू तोडून दाखवते. तर एकदम सहज असा हा तुटतोय आणि त्याचा असं भुगा वगैरे काही चुरा वगैरे पडत नाही. खूप छान असं एकदम टेक्स्चर आलेलं आहे त्याला. तर बघा किती छान दिसत आहेत आपले लाडू आणि लोण्यासारखे एकदम मऊसूत असे पेढ्यासारखे चविष्ट असे लाडू तयार झालेले. तेव्हा तुम्ही कधी हे लाडू करून बघितले नसतील तर एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा.
आणि मी सांगितलेल्या जे मेजरमेंट आहे त्याच पद्धतीने तुम्ही हे लाडू करा. तुमचे लाडू न चुकता एकदम परफेक्ट येतील आणि खाण्यासही एकदम टेस्टी असे लाडू बनतील. तर तुम्ही ह्या दिवाळीला मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.